Praise the Lord. जय मसीह के. देवाच्या पवित्र नावाला धन्यवाद देतो. देवाने सुंदर असा दिवस दाखविला आहे. Praise the Lord, hallelujah. आजचा देवाचं वचन आहे रोमकरांस पत्र 6वा अध्याय 23 वचन. कारण पापाचा वेतन मरण आहे, पण देवाचा कृपादान आपला प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सार्वकालिक जीवन आहे. हालेलुया. माझ्या भावनो, माझ्या बहिणीनो, जे व्यक्ती पापात मरतो त्याला आत्मिक मरण आहे, त्याला सार्वकाळासाठी पीडा भोगावं लागेल. पुढं वचन सांगते, आपला प्रभू येशू ख्रिस्तामध्ये देवाचं कृपादान त्याला सार्वकालिक जीवन आहे. Praise Lord, hallelujah. माझ्या भावनो, माझ्या बहिणीनो, रोमकरांस पत्र 8वा अध्याय पहिला वचनमध्ये दिलेलं आहे, जे ख्रिस्त येशूमध्ये आहेत आता दंड आज्ञा नाही, कारण प्रभू येशू ख्रिस्त नियमपासून मुक्त केलेला आहे, मरणावर विजय मिळवलेला आहे, मरणाचा सत्ता नाश करून टाकलेला आहे. Praise Lord, hallelujah. देवाचं वचन सांगते, जे ख्रिस्त येशूमध्ये आहेत आता दंड आज्ञा नाही. Hallelujah, hallelujah. विश्वास करा, कारण देवाचं वचन सत्य आहे, आशा देणार आहे, जीवन देणार आहे. Hallelujah, hallelujah, hallelujah. वचन सांगतंय, पापाचं वेतन मरण आहे, पण देवाचं कृपादान आपला प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सार्वकालिक जीवन आहे. Praise Lord, hallelujah, hallelujah, hallelujah. येशू म्हणाला, जो कोणी माझा वाणी ऐकतो, ज्याने मला पाठवले त्याच्यावर विश्वास ठेवतो, त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त झालेलं आहे, त्याच्यावर न्यायनिवाड्याचा प्रसंग येणार नाही. Praise the Lord, hallelujah, hallelujah. खरोखर ज्याने ज्याने येशूला स्वीकारला आहे, येशूवर विश्वास ठेवलेला आहे, तो देवाचा संतान आहे, त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त झालेलं आहे, त्याच्यावर न्यायनिवाड्याचा प्रसंग येणार नाही, तो मरणातून जीवनात पार गेलेला आहे. Praise the Lord, hallelujah, hallelujah. परमेश्वर पिताची इच्छा आहे की कोणाचाही नाश होऊ नाही, सगळ्याला जीवन मिळावा, तारण मिळावा, क्षमा मिळावा. हालेलुया. विश्वास करा माझ्या भावनो, माझ्या बहिणीनो, देव महान आहे, तो सर्वशक्तिमान आहे, तुमच्यावर माझ्यावर अमर्यादित प्रेम करतो. Praise the Lord, hallelujah, hallelujah. विश्वास करा, प्रभूमध्ये सर्वदा आनंद करा, प्रार्थना करा. हालेलुया. कुठल्या परिस्थितीला घाबरू नका, भिवू नका, येशू तुमच्या बरोबर आहे. हालेलुया. येशूत नाही टाकत नाही, सर्वदा तुमच्याबरोबर माझ्याबरोबर आहे. Praise the Lord, hallelujah. विश्वास करा. जय मसीह के. प्रभू तुम्हाला आशीर्वादित करो.